राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सविस्तर असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिलीच मोठी बातमी, अखेर या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. आता वेगवेगळ्या टप्प्यामध्ये राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे वितरण हे पाहायला मिळत आहे. त्याचनुसार आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सध्या नुकसान भरपाईचे वाटप सुरू आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम ही सध्या वाटप सुरू असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, कारण की ई केवायसी केली तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाईसाठी कोणते जिल्हे पात्र आहेत सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळणार नाही, मोठी अपडेट आली समोर. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. एकंदरीत जर विचार केला तर मार्च महिन्यानंतरच आता लाडक्या बहिणींचा हप्ता दीड हजार रुपयांवरून एकवीसशे रुपये होणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता हा दिला जाऊ शकतो. त्यामुळे सध्या आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता दीड हजार रुपयेच मिळण्याची शक्यता आहे. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचे अनुदान मंजूर झाले होते. त्यानंतर जिल्हा प्रशासनाने तातडीने पावले उचलत आता तब्बल तीन महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान वर्ग करण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर आता परभणी जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला होता. त्यानुसार हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूयात. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करावी, माजी आमदार धीरज देशमुख यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर मागील अर्थसंकल्पामध्ये केंद्र सरकारने बिहार राज्याला सव्वीस हजार कोटी तर आंध्र प्रदेशाला पंधरा हजार कोटींचा भरीव निधी जाहीर केला होता. आता महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता असल्यामुळे केंद्र सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी निधी द्यावा, तसेच राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे आश्वासन देऊन राज्यामध्ये सत्तेत आलेल्या महायुती सरकारने तातडीने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी देखील मागणी धीरज देशमुख यांनी केली आहे.
राज्य सरकारचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता दोन हजार रुपये नाही तर तीन हजार रुपये येणार. नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख जाहीर. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी सध्या समोर येत आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जमा होणार आहे. तसेच आलेल्या माहितीनुसार आता सहावा हप्ता हा दोन हजार रुपयांऐवजी तीन हजार रुपयांची मिळण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. पीएम किसानचे आतापर्यंत छत्तीस हजार रुपये मिळाले. एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये कधी येणार, शेतकऱ्यांचे लागले लक्ष. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर आता पीएम किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आतापर्यंत पीएम किसान योजनेचे छत्तीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आले आहेत. तसेच आता एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये कधी येणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार आता अवघ्या काही कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये हे जमा होणार आहेत. तसेच आता एकोणीसव्या हप्त्याची तारीख देखील जाहीर झाली आहे. तर मग आता कोणत्या काल कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. शेतकऱ्यांना आठ दिवसांमध्ये पीक विमा परतावा मिळणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावी लागेल. पीक विमा न मिळालेल्या आंबा काजू बागायतदारांना आठ दिवसांमध्ये परतावा मिळेल असे आश्वासन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी दिले आहे. त्यानुसार आता लवकरच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की तुम्हाला कळवण्यात येईल. सीसीआयकडे कापसाचा शेहेचाळीस टक्के साठा. एकंदरीत जर विचार केला तर भारतीय कापूस महामंडळाकडून देशभरामध्ये एकूण आवकेपैकी शेहेचाळीस टक्के कापसाची खरेदी करण्यात आल्याचे वृत्त आहे. त्यानुसार मोठ्या प्रमाणावर सीसीआयकडे कापसाची उपलब्धता असल्यामुळे यंदाच्या हंगामामध्ये प्रक्रिया उद्योगासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाच्या उपलब्धतेसाठी बाजाराची अवलंबिता सीसीआयवर राहणार असल्याचा दावा केला जात आहे. पीक पाहणीला मिळणार आता गती, शासनाकडून पंचेचाळीस हजार सहाय्यक नियुक्त. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांच्या स्तरावर अर्धवट राहिलेली ई पीक पाहणी पूर्ण करण्यासाठी शासनाने आता पंचेचाळीस हजार सहाय्यक नेमले आहेत. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांची शंभर टक्के ई पीक पाहणी होणार आहे. जर पाहायला गेलं तर आता ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी होणार आहे अशाच शेतकऱ्यांना रब्बी हंगामामध्ये पीक विम्याचा आणि नुकसान भरपाईचा लाभ हा मिळणार आहे. शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घ्यावा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळण्यासाठी शासनाच्या वतीने ॲग्रीस्टॅक योजना सुरू करण्यात आलेली आहे. यासाठी केंद्र शासनाने ॲग्रीस्टॅक योजनेच्या मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. शासनाच्या विविध योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीने पोहोचविण्यासाठी स्थापित केले जाणारे फाउंड फाउंडेशन आहे. त्यामुळे आता ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घ्यावा असे देखील शेतकऱ्यांना आवाहन केले जात आहे.
कांदा प्रक्रिया उद्योगाला चालना मिळावी, आमदार छगन भुजबळ. एकंदरीत जर विचार केला तर लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ असून कांद्याच्या दराबाबत अनेक वेळा प्रश्न निर्माण होतात. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अधिक दर मिळण्यासाठी कांदा प्रक्रिया उद्योगाला चालना देण्याची नितांत आवश्यकता आहे. या प्रक्रिया उद्योगासाठी बाजार समितीने देखील लक्ष घालून या प्रकल्पाला चालना देण्याची गरज आहे, असे प्रतिपादन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केले आहे. कृषी यंत्रांसाठी थेट अनुदान, फळ उत्पादकांना वाहतूक खर्च देण्याचा विचार, कृषीमंत्री चव्हाण यांनी दिली माहिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना मिळणारा भाव आणि ग्राहकांना संबंधित शेतमालासाठी मोजावी लागणारी किंमत यामध्ये मोठी तफावत आहे. आम्ही दहा मुद्दे असणारा एक फॉर्म्युला तयार केला आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवून उत्पादन खर्च कमी करण्याचे काम करणार आहोत, असे प्रतिपादन कृषीमंत्री चव्हाण यांनी केले आहे. पीक विमा योजनेतील घोटाळ्याची चौकशी सुरू, उपमुख्यमंत्री पवारांचा शेतकऱ्यांना इशारा. सध्या जर विचार केला तर योजनांबद्दल कठोर निर्णय घेण्याची वेळ येऊ देऊ नका, असा इशारा शेतकऱ्यांना दिला आहे. इंदापूर येथील कृषी प्रदर्शनास उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. यावेळी त्यांनी पीक विमा योजनेतील घोटाळ्याबाबत कारवाई करण्याचेही संकेत दिले आहे. हरभरा हमी भावाने विकावा का, भाववाढीची शक्यता आहे का, शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर हरभरा बाजारामध्ये मागील काही आठवड्यांपासून काहीसे चढ उतार सुरू आहेत. दोन आठवड्यांमध्ये बाजारभावामध्ये काहीशी वाढ झाली. सध्या भाव हमीभावाच्या आसपास आहेत, पण नव्या मा मालाची आवक वाढल्यानंतर दर कमी होऊ शकतात. त्यामुळे आता हरभरा हमीभावाने विकावा का, भाववाढीची शक्यता आहे का, असे प्रश्न सध्या शेतकऱ्यांमधून उपस्थित केले जात आहे. कांदा लागवड वाढली. नाशिक विभागामध्ये गतवर्षीपेक्षा नव्वद हजार हेक्टर अधिक क्षेत्र. सध्या जर पाहायला गेलं तर मागील वर्षी दुष्काळी परिस्थितीमुळे सरासरीच्या तुलनेमध्ये कांद्याच्या ला कांद्याच्या लागवडी कमी होत्या. यंदा समाधानकारक पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांचा रब्बी हंगामातील उन्हाळ कांदा लागवडीकडे कल दिसून येत आहे. कृषी विभागाच्या अहवालानुसार अखेर नाशिक विभागामध्ये अडीच लाख हेक्टरवर रब्बी उन्हाळ कांदा लागवडी झाल्या आहेत. मागील वर्षीच्या तुलनेमध्ये नव्वद हजार हेक्टरवर या लागवडी वाढल्या आहेत. अग्रिम पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता लवकरच राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अग्रिम पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्यातच आता अंबाजोगाई तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे आता अंबाजोगाई तालुक्यातील पंचावन्न हजार सातशे चौदा शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच अग्रिम पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका किंवा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्या तालुका किंवा जिल्हा संदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. पीक विमा आणि भरपाईबाबत तुपकरांची मुख्यमंत्री कृषी सचिवांशी थेट चर्चा. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या मुद्द्यावर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी मुंबई येथे मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. त्यानुसार आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा होणार असल्याचे पाहायला मिळत आहे.
उमराणे बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये शंभर ते दीडशे रुपये घसरण. लाल व पोळा कांदा अंतिम टप्प्यात असल्यामुळे आवकेमध्ये होत आहे घट. सध्या जर पाहायला गेलं तर आता मागील आठवड्याच्या तुलनेमध्ये चालू आठवड्यामध्ये लाल कांद्याच्या दरामध्ये दररोज प्रति क्विंटल शंभर ते दीडशे रुपयांची घसरण होत असतानाच येथील सो निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती समितीत कांद्याच्या आवकेतही घट होत असल्याचे चित्र आहे. घरामध्ये सोयाबीनचे थप्पे, भाववाढीची प्रतीक्षा, पेरणी न करण्याचा घेतला शेतकऱ्यांनी निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकरी मोठ्या प्रमाणावरती प्रमाणावरती दरवर्षी खरीपामध्ये सोयाबीनची पेरणी करतात. मात्र मागील दोन वर्षापासून सोयाबीनच्या दरामध्ये वाढ होत नसल्याचे पाहून शेती पडीक ठेवू पण सोयाबीनची पेरणी नको रे बाबा असा पवित्रा यापुढे अनेक शेतकरी घेणार असल्याचे दिसत आहे. कापसाने आणले यंदा डोळ्यामध्ये पाणी, कापूस वेचणीचा खर्च महागला, दरवाढीच्या प्रतीक्षेमध्ये कापूस घरातच. एकंदरीत जर विचार केला तर यंदा पावसामुळे तसेच पुरामुळे शेतीचे नुकसान झाल्याने कापसाचे उत्पादन कमी झाले आहे. त्यामुळे कापसाची दरवाढ व्हावी या प्रतीक्षेमध्ये शेतकरी होते. मात्र जानेवारी महिना संपायला आला तरी कापसाचे भाव जैसे ते असल्यामुळे दरवाढीची अपेक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांना कोडीमोल दरांनी कापूस विकावा लागत आहे. मात्र काही शेतकऱ्यांनी कापसाची दरवाढ हो होईल या आशेवर कापूस घरीच भरून ठेवला असल्याचे चित्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.